कोणताही न्यूनगंड न बाळगता जीवनात यशस्वी व्हा व प्रामाणिकपणे अभ्यास करून संस्थेचे, शाळेचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन प्रशालेचे माजी विद्यार्थी व माजी उपसंचालक, वित्त विभाग, महाराष्ट्र राज्याचे श्री सुरेश शहापूरकर यांनी केले. KLE सोसायटीच्या अण्णप्पा काडादी प्रशालेत वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन पार पडले. यात विविध गुणदर्शन, शैक्षणिक परीक्षा व क्रीडा स्पर्धा यामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे, प्रमाणपत्र व रोख पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सदरचा कार्यक्रम उत्साही वातावरणात भव्य अशा सप्तर्षी सभागृहात संपन्न झाला.
यावर्षीचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि स्नेहसंमेलन आपण आपल्या सप्तर्षी भवनमध्ये करूया. मी इथे उपस्थित असलेल्या प्रमुख अतिथींना आणि पालकांना सांगू इच्छितो, 1937 मध्ये ही शाळा आदरणीय काडादी बंधूंनी KLE सोसायटीला शिक्षणासाठी, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी दिली. कुठेही नाममात्र फी न घेता, जी शासनाची 2 रुपये, 5 रुपये त्या काळापासून आहे, तेवढीच फी ठेवली. कुठेही फी न घेता गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित न ठेवता त्यांना ज्ञान मिळावं, हा काडादी बंधूंनी, लिंगायत नागप्पण्णा काडादी यांनी ही भावना ठेवून इथल्या गोरगरिबांना शिक्षणासाठी ही शाळा KLE सोसायटीला चालवायला दिली आणि आज जवळपास 87 वर्ष पूर्ण होत आहेत. सांगायला हेवा वाटतो, या शाळेमधून अनेक इंजिनियर्स, डॉक्टर, शेतकरी, राजकारणी लोक तयार झालेली आहेत. शाळेबद्दल हेवा आहे. आत्ताच आदरणीय सुरेश शहापूरकर सर म्हणले की ज्यावेळेस ते शिकत होते त्यावेळेस त्यांना गुरुवर्य, त्यांचे गुरुवर्य आठवले. असेच तुम्ही पण आजच्या प्रमुख अतिथीप्रमाणे आपणही एक आदर्श निर्माण व्हावा तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या आईबाबांचं नाव उज्ज्वल व्हावं आणि त्यानंतर शाळेचं नाव उज्ज्वल आपोआपच होईल. मी आपणासमोर जास्त वेळ न घेता, शाळेमधून SSC बोर्डाचा निकाल अत्यंत चांगल्या पद्धतीने लागतोय. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उत्कृष्टरित्या काम करतायत. मला फक्त दुःख आहे ते माझ्या पालकांचं दुःख आहे. माझे पालक हे कामगार वर्ग असल्यामुळे ते माझ्या पाल्यांकडे लक्ष देत नाही. ती तेवढी सरस्वती मातेला वंदन करतो आणि
हाल आज आनंदाने भरले. इकडे आनंद, तिकडे आनंद, समोर आनंद, पुढं आनंद, पीछे आनंद. हे आनंदासाठी कोण आले हो? आजचं गेस्ट एकदम थोडक्यात सांगते. अध्यक्ष म्हणून दोन तीन शब्द सांगायचे असते, परंतु एकच शब्द सांगते आज.
टाइम पण जास्त झाले, 12 वाजून 20 मिनिटं झाले आणि जेवणचा टाइम पण झालाय. त्याच्या अगोदर तुमचं सगळं डॅन्स बघायचं आहे आम्हाला. तरी आज बघा कसं आपलं आज आपलं अतिथी मिळाले शाळेत, हे शाळाचा सण आहे.
प्रारंभी शालेय नियामक समितीच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, प्रमुख पाहुणे प्रशालेचे माजी विद्यार्थी व माजी उपसंचालक वित्त विभाग महाराष्ट्र राज्य श्री सुरेश शहापूरकर, स्थानिक नियामक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य मल्लीनाथ विभूते, सुनील रिक्के, मुख्याध्यापक अनिल पाटील, कार्यक्रमाच्या कार्याध्यक्षा ज्येष्ठ शिक्षिका सुष्मिता कोरे यांच्या शुभ हस्ते विद्येची देवता सरस्वती देवीची आणि अण्णप्पा काडादी प्रशालेचे संस्थापक आदरणीय काडादी बंधू यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रशालेतील यशस्वी परीक्षेत व विविध स्पर्धेमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, भेटवस्तू, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सुरेश शहापूरकर, शालेय समितीच्या अध्यक्षा सौ सिंधुताई काडादी, माजी विद्यार्थी बसलिंगप्पा कुंद्रे, उत्कर्ष राऊत, स्थानिक नियामक मंडळ सदस्य मल्लीनाथ विभूते, सुनील रिक्के, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील व परिसरातील इतर शाळांचे मुख्याध्यापक, प्रतिनिधी, पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती.